काय चुकी होती त्या नकुलची, ज्याने एवढा फ्रीडम दिला होता बायकोला? मित्रांनो, अक्षरशः नगरसेवक बनवायचं स्वप्न तो पाहत होता. प्रत्येक गोष्टीमध्ये तिची मदत करत होता, समाजसेवेमध्ये तिची मदत करत होता. नगरसेवक बनवायचं स्वप्न त्याने बाळगलं होतं. अक्षरशः एवढा फ्रीडम देऊन सुद्धा त्याच हाताने नकुलची हत्या केली मित्रांनो. ते पण 21 वर्षाच्या प्रियकरासोबत मिळून 28 वर्षाच्या महिलेने 40 वर्षाच्या माणसाची हत्या केलेली आहे. मित्रांनो, पिंपरी चिंचवड शहराला हादरून टाकणारी ही घटना, संपूर्ण घटना काय घडलेली आहे आणि या केसमध्ये काय काय खुलासे झालेले आहेत याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. माझं नाव आहे विकास आणि Khar Bolto मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या आठवड्यामध्ये नकुल भोईर यांची हत्या झालेली होती. ही हत्या कोणी केली तर त्यांच्या पत्नीने केली असं सांगण्यात आलं होतं. मित्रांनो, पिंपरी चिंचवड पोलीस जे आहेत ते या गोष्टीचा शोध घेत होते की ही हत्या केली कोणी. मित्रांनो, जरा यांच्या ज्या बोलण्यावरती होतं, त्यांच्या पत्नी त्याच्यावरती काहीतरी डाऊट आला होता. जवळपासचे आजूबाजूचे CCTV त्यांनी फुटेज चेक केले होते. तिथनं एक अनवॉन्टेड मुलगा पळताना दिसला होता त्याच ह्याच्यातनं, आणि त्याचं नाव होतं सिद्धार्थ पवार. मित्रांनो, 21 वर्षाचा हा तरुण 28 वर्षाच्या महिलेसोबत म्हणजेच नकुलच्या पत्नीसोबत याचे संबंध होते आणि याच्यामध्ये मित्रांनो हे जे संबंध होते हे सगळे कळले नकुल भोईरला आणि नकुल भोईरला समजल्यावरती त्याने जाब विचारला त्याला, तिच्या पत्नीला. याच्यामध्ये दोघांची भांडणं झाली आणि मित्रांनो भांडणं झाल्यावरती सिद्धार्थ जो होता त्याने धरला तिला, नकुलला धरला आणि त्याच्यानंतर ओढणीने नकुलचा गळा आवळून अक्षरशः या दोघांनी मिळून नकुलची हत्या केलेली आहे. मित्रांनो, याच्यामध्ये नकुलचा मृत्यू झालेला आहे आणि यामध्ये सगळ्यात डेंजरस गोष्ट म्हणजे 21 वर्षाचा फक्त तरुण मित्रांनो, त्याचे संबंध 28 वर्षाच्या महिलेसोबत आणि त्याने अक्षरशः या दोघांनी मिळून त्याला मारून टाकलेलं आहे. मित्रांनो, कारण काय होतं तर ही जी होती, याची जी बायको होती चैत्राली, तिचे संबंध होते त्या सिद्धार्थसोबत. मित्रांनो, सगळ्यात बेकार म्हणजे ती फिरायला जायची, पैसे मागायची, कर्ज करून ठेवलं होतं तिने, अशा काही काही अनवॉन्टेड गोष्टी तिने केलेल्या होत्या. त्याचा त्रास जो होता तो नकुलला झाला होता आणि नकुल तो तिला वारंवार सांगत होता की या सर्व गोष्टी करू नको, परंतु मित्रांनो ती ऐकत नव्हती आणि शेवटी जाऊन नकुलचा काटा तिने काढला. नकुलला साईड आउट करायचं होतं तिला. मित्रांनो, या दोघांचा संबंध होतं 21 वर्षाचा तरुण आणि 28 वर्षाची महिला. मित्रांनो, या दोघांचा संबंध होते, लग्न देखील नंतर संबंध होते. मित्रांनो, या दोघांचं लग्न झालेलं होतं, पती पत्नी होते. चैत्राली आणि नकुल हे दोघं पती पत्नी होते. आणि त्यानंतर मित्रांनो चैत्रालीचे अक्षरशः एका 21 वर्षाच्या मुलासोबत संबंध आहे. दरम्यान मित्रांनो सिद्धार्थला पहिले अटक केली. सिद्धार्थ असा बोलत होता की मला याच्याबद्दल काही माहिती नाही, मी फक्त त्या एरियातनं चाललो होतो, या गोष्टीबद्दल मला काहीही खात्री नाही. पोलिसांनी पहिलं त्याला सोडून दिलं, परंतु पूर्णतः CCTV वगैरे चेकअप केलं, सगळ्या गोष्टी तिथल्या पुरावे गोळा केले. पोलिसांची सुई परत सिद्धार्थवरती जाऊन थांबली. आणि मित्रांनो याच्यामध्ये चैत्राली जी आहे, चैत्रालीने पहिल्यांदाच सांगतानाच पोलिसांनी सांगितलं होतं की हा जो खून आहे तो मी केलेला आहे, याच्यामध्ये कुणाचा समावेश नाहीये. परंतु पिंपरी चिंचवड पोलीस जे आहेत आमचे ते अत्यंत हुशार आहेत. त्यांनी या केसचा पूर्णतः छडा लावला, याच्यामधल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर काढल्या आणि यामध्ये मित्रांनो सिद्धार्थला त्यांनी पूर्णतः पकडलेला आहे. सिद्धार्थने देखील कबुली दिलेली आहे की या हत्येमागे तो सामील झालेला होता आणि मित्रांनो या दोघांना कोर्टमध्ये हजर देखील करण्यात आलं होतं. आता यांच्यावरती काय कारवाई होते हे पाहणं अत्यंत आवश्यक आहे, कारण मित्रांनो एका सर्वसामान्य मुलाला यांनी मारून टाकलं. या दोघांच्या फायद्यासाठी यांनी एका सामान्य मुलाला मारून टाकलं ज्याचं आयुष्य एकदम व्यवस्थित चाललं होतं. दरम्यान मित्रांनो नकुलला जे मुलं आहेत याच्यामध्ये त्यांच्या आयुष्याचं देखील वाटोळं झालं, कारण या दोघांच्या चुकीमुळे. मित्रांनो जर बघितलं तर या मुलांच्या डोक्यावरनं आई बापाचं छत्र हरवलं. मित्रांनो ह्या 21 वर्षाच्या मुलामुळं अक्षरशः दुःखी व्हायला लागलं सर्वसामान्य लहान मुलांना, ज्यांच्या डोक्यावरनं पूर्णतः छत्र हरून गेलेलं आहे. मित्रांनो त्यांचे आई वडील टेन्शनमध्ये असतील, सगळ्या गोष्टी त्यांच्या टेन्शनमध्ये असतील लोक ह्या 21 वर्षाच्या मुलामुळं, त्याचं नाव आहे सिद्धार्थ पवार. मित्रांनो अप्रोच काहीही असेल, आपल्याला एवढं समजायला पाहिजे की आपण संबंध कोणा सोबत ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो एखाद्या बाईसोबत किंवा मॅरिड कुणासोबत जर आपण संबंध ठेवत असेल तर एक लक्षात ठेवा, आपल्याला स्वतःलाच आपली लाज वाटली पाहिजे, कारण कुणाचा तरी संसार उद्ध्वस्त करायचं काम आपण करत आहे. मित्रांनो याच्यामध्ये मजा तर त्यांनी घेतली, सगळ्या गोष्टी केल्या, त्याला त्या गोष्टी आवडल्या, परंतु आता न्यायालय आणि आपला जो कायदा आहे त्याला धडा शिकवेल आणि सगळ्या गोष्टी सांगेल. कारण याच्यामध्ये जर बघितलं तर मित्रांनो ह्याला खूप मोठी शिक्षा देखील होऊ शकते, कारण यांनी एका माणसाची हत्या केलेली आहे आणि त्या माणसावरती कुटुंब डिपेंडंट होतं, त्याची लहान लहान पोरं डिपेंडंट होती आणि ह्या बायकोला भुरळून ह्या 21 वर्षाच्या मुलाने त्याला अट्रॅक्ट केला असेल, दोघांमध्ये संबंध झाले, सगळ्या गोष्टीच घडून आल्या. मित्रांनो मारून टाकलं नवऱ्याला यांनी आणि ह्यामध्ये तो पळून ती जी पत्नी होती मित्रांनो, पत्नी अक्षरशः म्हणत होती की ह्याला तू इथनं पळून जा, मी ह्या जी खुनाची जी जबाबदारी ती माझ्या अंगावरती घेते. मित्रांनो या सर्व गोष्टी याच्यामध्ये आढळून आलेल्या आहेत, याच्यावरती कारवाई होणं गरजेचंच आहे मित्रांनो. आणि मुलांना एवढं सांगायचं आहे की संबंध ठेवताना 17 वेळा विचार करा, कुणाच्या आईचा, कुणाच्या भावाचा, बहिणीचा आपण नुकसान करतोय का आयुष्यामध्ये, की पुढे जाऊन त्यांना कुठला त्रास होईल. आपले जर ह्या गोष्टी जर समोर आल्या, यामुळं कित्येक लोकांचे घरं उद्ध्वस्त होऊ शकतात. त्यामुळं अशा कुठल्या गोष्टी करताना 100 वेळा विचार करा की कुठल्या एखाद्या फॅमिलीचं भविष्य आपण डिस्ट्रॉय करू नये. त्यामुळे मित्रांनो मला जर एवढं सांगणं आहे की असे संबंध ठेवूच नका, आई बहिणी समान माना बाहेरच्या यांना.
ज्या गोष्टी होणार आहेत तुमच्यासोबत त्या होतील आयुष्यात, परंतु कुणाचं घर उद्ध्वस्त करून आपल्याला जे सुख समाधान भेटणार आहे त्याच्यामध्ये मित्रांनो पस्तावाच होणार आहे शेवटी, जो सिद्धार्थला होत असेल, जो आता त्याच्या पत्नी चैत्रालीला होत असेल. मित्रांनो, ही संबंध दोघांचे होते, जर नसते कुठल्याही गोष्टी नसत्या तर या सगळ्या गोष्टी झाल्या नसत्या. सुखाने संसार चालला होता त्यांचा. आता त्यांची दोन मुलं आहेत, त्यामध्ये त्यांच्या आयुष्याचं वाटोळं, त्यांचा स्वतःचा जो स्वतः मरून गेला याच्यामध्ये, त्या मुलीचा ज्या पत्नी होती त्या पत्नीचं वाटोळं, ती आता जेलमध्ये जाणार, परत हा सिद्धार्थ जेलमध्ये जाणार. त्यामुळे मित्रांनो, संबंध ठेवताना विचार करा, 100 वेळा विचार करा की आपण कुठल्या बहिणीचं, कुठल्या आईचं घर उद्ध्वस्त करणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.